नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. श्रावणी महिना चालू झाला की आपला सात्विक चातुर्मास चालू होतो. खऱ्या अर्थाने कांदा लसूण सगळं वर्ज्य केलं जातं आणि फक्त सात्विकच भोजन श्रावण महिन्यामध्ये केलं जातं. तर आज आपण श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी खास ही कांदा लसूण न घातलेली अगदी एक तासभरात बनेल अशी सात्विक थाळी इथे बघतोय. आजच्या आपल्या सात्विक थाळीमध्ये अगदी ताजा मसाला वाटून शेवग्याची आमटी, दोडक्याची सुकी भाजी, मऊ लुसलुशीत शिरा, गरमागरम चपाती आणि भात असा मेनू आपल्या साध्या सोप्या थाळीमध्ये असणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं दोडक्याची भाजी आपण बनवून घेतोय. दोडक्याची भाजी बनवताना दोडक्याच्या वरच्या ज्या शिरा असतात त्या सुरीने अशा आपल्याला जरासं साळून घ्यायच्या, म्हणजे भाजी खायला टचटच अजिबात लागत नाही. साळून घेतल्याच्या नंतर ना चांगला दोडका परत एकदा धुवून घ्या आणि अशा दोडक्याच्या थोड्याशा जाड अशा आपल्याला इथे चकल्या बनवून घ्या. इथे चकल्या बनवून घेतलेल्या. त्यानंतर ना आता आपण इथे कांदा लसूण काही वापरणार नाही, त्यामुळे आपण डायरेक्ट परतून घेणार आहे. दोन छोट्या पळ्या तेल घातलेले, जिरे आणि मोहरी घालून घ्यायची आहे, हळद घालायची आहे, हिंग घालायचं आहे आणि जो आपण दोडक्याच्या चकल्या करून घेतल्या आहे त्या घालून आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित हलवून घेऊन गॅस बारीक करायचा आहे आणि झाकण ठेवून आपल्याला तेलामध्येच ह्या चकत्या शिजवून घ्यायच्या आहे. पाणी वगैरे काही वापरायचं नाही आहे, आपण पाणी न वापरताच ही भाजी बनवतो आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय छान अशा त्या शिजल्या गेलेल्या आहे. आता यामध्ये मसाला घालताना आपल्याला ज्या मसाल्यांमध्ये कांदा लसणाचा वापर नसेल असे मसाले तुम्ही इथे वापरू शकतात. मग कोणते वापरू शकता? धने पावडर वापरा, जिरी पूड वापरा, लाल तिखट वापरा आणि ज्यात कांदा लसूण नसतो असा जो खडा मसाला खडा मसाला बनवला जातो किंवा मिळतो तो यामध्ये घाला, भाजी खूप छान होते. नंतर थोडीशी हलवून घ्या, मसाला घातला की झाकण ठेवा आणि परत एकदा पाच मिनटं मसाला चांगला भाजीमध्ये मुरून द्या. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. बघू शकता चटपटीत अशी आपली दोडक्याची भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. आता दोडक्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. आपण पातळ शेवग्याची आमटी बनवून घेतोय. त्यासाठी इथे मसाला सगळ्यात पहिला आपण वाटून घेणार आहे. आता आपल्याला नेहमी सवय लागलेली असते कांदा लसूण वगैरे घालून मसाला वाटायची, पण जेव्हा आपल्याला कांदा घालून मसाला वाटायची वेळ येते कांदा न घालता, तेव्हा खरंच आपल्याला तो कसा वाटण करायचं हा प्रत्येकाला पडलेला एक प्रश्न असतो. तर इथे आपण मसाला बघतोय. खोबरं पातळ कापून घ्यायचं. खोबरं सगळ्यात पहिलं कोरडंच तेल न घालता भाजून घ्यायचं.
दहा पंधरा काजू मी इथे घातलेले. त्यानंतर ना फुटाणा डाळ एक छोटे चमचे म्हणजे जे पोहे खायचा चमचा असतो ते अगदी दोन तीन चमचे घेतलेले. दोन चमचे मी इथे पांढरे तीळ घेतलेले. एक चमचाभर मी इथे मगज घेतलेले आणि धने, जिरे, बडीशेप मी इथे आणि खसखस प्रत्येकी एक चमचा आणि खडा मसाला मी तमालपत्र, दालचिनी, विलायची, मसाला विलायची हे सगळं असं एक एक मी इथे घेतलेले. हा मसाला खोबरं भाजून झालं की त्यामध्ये घालायचा आणि तो सुद्धा भाजून घ्यायचा. आता हा मसाला भाजून झाला की आपल्याला तो काढून घ्यायचा आणि नंतर ना आपल्याला यामध्ये आता कांदा घालत नाही, मग तुम्ही इथे टोमॅटोचा वापर करू शकता किंवा तुम्हाला टोमॅटो नसन घालायचा तर तुम्ही एवढंच वाटण इथे करू शकता. पण टोमॅटो घातल्यामुळे भाजीला चांगला असा घट्टपणा येतो आणि चवसुद्धा चांगली लागते. तर इथे मी दोन टोमॅटो चिरून घेतलेले, थोडंसं आलं घालायचं आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आणि थोडीशी कोथिंबीर घालून एक चमचा मीठ आणि एक पळीभर आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि टोमॅटो चांगला आपल्याला तेलामध्ये गळेपर्यंत शिजवून घ्यायचा. म्हणजे टोमॅटोमधला जो आंबटपणा असतो ना तो चांगला शिजवल्यामुळे पूर्ण कमी होतो. तर टोमॅटो इथं आपला शिजून तयार झालेला आहे. मसाला गार झालेला असला की मग आपल्याला वाटून घ्यायचा. आता काय करायचं आहे, सगळ्यात पहिला तुम्ही कोरडा मसाला वाटा, पाणी न घालताच, म्हणजे तो चांगला बारीक होतो आणि नंतर ना त्यामध्ये टोमॅटो आणि थोडंसं पाणी घालून एकदम बारीक आपल्याला जसा मऊ बारीक ग्रेव्हीसारखा वाटतोय अगदी तसा वाटून घ्यायचा. तर हा मसाला आपण इथे वाटून घेतलेला आहे. अगदी हा तुम्ही डब्यात घालून आठ एक दिवससुद्धा प्रत्येक भाजीला इथे वापरू शकता. आता भाजीला आपण तडका देणार आहे, तर इथे मी शेवग्याची आमटी करते. शेवगा चिरून घ्यायचा आणि पाण्यात घालून ठेवायचा, मीठ घालून. दोन पळ्या आपल्याला तेल घालायचं आहे. जिरी मोहरीचा तुम्हाला तडका द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता, नसेल द्यायचा तर नाही द्यायचा. पहिला सगळ्यात पहिले तुम्ही लाल तिखट, हळद, हिंग घालून घ्या आणि मग तुम्ही केलेलं वाटण यामध्ये घालून घ्या. धने पावडर घाला, नाही घातली तरी चालेल, कारण आपण मसाल्यामध्ये सगळं वाटलेलं आहे, त्यामुळे इथे फक्त मी हळद, हिंग आणि लाल तिखट हेच वापरलेलं आहे. शेवगा घालायचा आहे, वरून एक पळीभर तेल घातलं आहे, म्हणजे काय होतं मसाल्याला चव चांगली येते. शेवगा घालून घेतला की हलवून घ्यायचं, मीठ घालायचं, पाच दहा मिनटं ते आपल्याला चांगलं वाफवून घ्यायचं बारीक गॅसवरती. बघू शकता छान मसाला तेल सुटेपर्यंत शिजला गेलेला आहे. नंतर ना आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता आपल्याला आमटी किती लोकांसाठी बनवतो आहे आणि आपल्याला ती किती पातळ किंवा घट्ट पाहिजे त्यानुसार अंदाजानुसार तुम्ही इथे पाणी घालू शकता. पाणी घातल्याच्या नंतर ना आपल्याला हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला शेवग्याच्या शेंगा शिजेपर्यंत हे आपल्याला उकळतं ठेवायचं. अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये चांगला शिजला जातो. तर इथे बघू शकता शेवगा शिजला गेलेला आहे, आमटीला छान असा घट्टसरपणा आलेला आहे. आता यामध्ये तुम्ही मुगाची डाळसुद्धा थोडी घालू शकता. आमटी बनवून तयार झालेली आहे शेवग्याची.
शिरा बनवून घेतोय. जेव्हा श्रावणी सोमवार असतो तेव्हा खिरीला आणि शेवग्याला, अळूच्या वड्यांना, बटाट्याच्या भाजीला, वरणाला फार महत्त्व असतं. उपवास सोडताना ह्या ताटामध्ये हे पदार्थ आवर्जून श्रावण महिन्यात बनवलं जातं. तर इथे मी शिरा बनवून घेते. एक वाटी तूप गरम झालेले आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे, तो तुपामध्ये घालून घ्यायचा. पाच सहा मी काजू बदाम बारीक असे चिरून घेतलेले ते यामध्ये घालायचं. दहा पंधरा चारोळे घेतलेले ते घालून आपल्याला रवा चांगला भाजून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला दहा पंधरा मनुके घालायचे. केळी असेल तर तुम्ही केळी घालू शकता. विलायची तुम्ही टेचून यामध्ये घालायची किंवा विलायची पावडर एक चमचा घालून घ्यायची. रवा भाजून घेतला की इथे एक वाटी रवा घेतला होता म्हणून आपल्याला दोन वाट्या पाणी घालून घ्यायचं. आता तुम्हाला पाण्यात नसन बनवायचा तर तुम्ही पाण्याऐवजी दूध घालू शकता. मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. हलवून घ्यायचा, पाच मिनटं झाकून ठेवायचा. पूर्ण पाणी ऑब्झर्व झालं, रव्याने घेतलं करून सोकून की मग आपल्याला त्यामध्ये साखर घालायची. आता साखर किती घालायची तर रवा जेवढा तुम्ही घेतला तेवढी साखर तुम्हाला इथे घालायची. म्हणजे एक वाटी रवा घेतला तर एक वाटी साखर घालायची. म्हणजे तुम्ही रवा जेवढा घेणार आहे तेवढी साखर तूप घालायचं आहे. फक्त त्यामध्ये पाणी किंवा दूध हे डबल घालायचं. कोणताही पदार्थ शिजवताना पाणी हे पदार्थाच्या डबल घातलं जातं. तर इथे साखर घालून घेतली, हलवून घेतलेले, पाच मिनटं झाकण ठेवायचे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय मऊ लुसलुशीत असा आपला चिकट वाटत नाही, चिवट वाटत नाही, तर छान असा मोकळा आणि मऊ लुसलुशीत आपला शिरा इथे बनून तयार झालेला आहे. आता थाळी इथे बनवून घेते. तर चपाती आपण नेहमी बनवतो अगदी तशी बनवून घेतलेली आहे. भात आपण नेहमी शिजवतो तसाच मी इथे शिजवून घेतलेला आहे. आता ह्या दोन गोष्टी दाखवल्या नाही मी बनवताना, कारण व्हिडिओ मोठा होतो आणि मग बघणारेसुद्धा कंटाळा करत असतात, त्यामुळे मी चपाती आणि भाताचा व्हिडिओ इथे दाखवलेला नाही आहे. छान अशी थाळी बनवून घ्यायची आहे. भाताच्या बाजूला आमटी, आमटीच्या बाजूला सुकी भाजी, भाजीच्या बाजूला चपाती, चपातीच्या बाजूला रवा असं ठेवायचं. तोंडी लावायला तुम्ही एखादा तळणाचा पदार्थसुद्धा इथे करू शकता, पण मी इथे तळण अजिबात केलेलं नाही आहे. तर तुम्ही इथे पापड ठेवू शकता. तर अशा पद्धतीने साधी सोपी पटकन होणारी उपवास सोडायला आपण ही श्रावणी सोमवार विशेष थाळी बनवून घेतलेली आहे. तुम्हाला ती आवडली असेल लाईक शेअर नक्की करा. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट.